ए सोन्या, धर. चल, ये ये, चला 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 चला, चल ये. एक आशी कमी झाली, काळी कमी झाली. अरे हॉटेल नाही जर काय बिस्किट आहेत वय घरात खायला. चला आता इकडं आपल्याला का करू मार्गी नाही जायचं, आता इकडं पुण्याला जायचं. चला
लय दिवसात ना असा व्हिडिओ घेतोय.
पुण्याला जायचं. या, या, या. तू या, तू किती आहे तिथं नाक कापल्यावर तिथं थांबतो का? चल या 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 चल. या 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 काय खायला आहे? या या या
चल घे घरात आता, असंच लॉंग व्हिडिओ घेतला.
या चल काळू चल चल. तिथं नाही काय पत्रा टाकायला. इकडे या. ए, ये, चल. या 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 या. चल. हात पाय खाली लावू नका ना माझ्या. लागलं डफडं वाजायला.
तेच ना माझ्या व्हिडिओची वाट लावायला.
हा
इथंच बाहेर आण खायला, इथं नको तिकडं नको नेऊ जरा, इथंच थांब तू बी,
डफडं लागलं वाजायला.
इथं बस खुर्चो.
ये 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 काळू, ए काळू, उने, ए उने, ये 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 पिट्या, ए त्याचे आगाऊपणा करू नको बरं का, मारू नको त्यांना. या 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 चल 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 चल.
उचलून घे ना मांजरांना, बाउंड्रीच खाली ठेव, उचलून घे. ते आवडीची मांजरा उचलून घे गोंजरायला.
चल चल
त्याला वाईट गोंजर दुसऱ्याला उचल, दाखव लोकांना की तू बी उचलती मांजर.
माझा पिट्टू लाले किती आहे काळा, हे काळा माझा, हे काळू लय गुणाचा आहे. काय हे कुत्र्याला चावून देतो, कुत्र्याला म्हणतो माझ्या गोड्या बसा.
कुत्र्याला चावून देतो.
काय या बाबड्या चल म्हणजे इकडे ये.
हं.
ती किती माझी नाही खात. किती या किती तुला बी आजार आलाय ना? हे काय सकाळी लावलंय ना औषध.
आजार दाखव, आजार दाखव.
हे काय औषध लावलं ना माझ्या किटूला. हा हे काय डोकं फोडलंय, इथं फोडलंय, इथं फोडलंय, इथं फोडलंय. आगावपणा करू नको किती. काय होतंय तुला? खाली जायचंय होय? मला ही माझी बारीक आवाजाची मनाई. हा ही बा हा ही बारीक आहे.
ही किटी आहे.
ते पुंगोळ पा.
किट्या बी तसाच आहे.
हा म्हणा काय धरलेला त्रास होतोय? नाही धरायचं मग मोकळं जायचंय तुला.
तो किट्या बी असाच वाचतो.
जा मग जा. चल म्हणजे इकडे ये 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 म्हणजे धर म्हणजे धर बाबिया. हे बाबू चल. हे बाबियाला गावत नाही, सकाळी औषध लावायला नाही गावला. याचं बी कान लय चिडलं होतं, पण बरं झालंय आता. पण परत लावलं पाहिजे हे बघ.
हो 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 इकडं.
हा हे पार राखताळलं होतं, मी औषध लावून बरं झाले. आता परत लावलं पाहिजे का याला? आता औषधाच्या बियाणे जाते पळून.
हम्म पळून जातो.
एकाला वाटी घेऊन लावायला आलं की हे पळून जाते.
आता आत गेल्यात सगळे. या
या चला तुम्हाला दूध देते, दूध प्यायचं या ना. काय परत साय लय महत्वाची आपली. हा घ्या.
इकडे ये रोडला.
या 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 चल चल चला या आणि या या चल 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 पिट्या ये पिट्या ये.
या इकडे या. धर. सोन्या, या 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 या. धर. धर. कुठं अडकावला तुला? तू मार खावीच नाही त्यांना. अरे मुडकं नको पकडू. त्या कुत्र्यांच्या संगती मोठ आणल्या, ते फेंड करून घेतल्या त्यांनी. मांजर जरा शिकून नको म्हणजे झाले. चल या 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 या. बाबा मोठा
नाही वाईट हॉटेल पशी बर.
आज मांजर कमी झाली. या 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 किती या
बोलो.
या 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 या.
चल.
या चल चल बाबा चल. म्हणजे ए म्हणजे इकडे चल.
अरे चल चल.
म्हणजे
ये घरी, चल घरी घरी चल.
या या चल चला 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 चल या या चल. मांजरं पळून लावतोय बरं का काळ्या.
जाऊ दे, तो मग मला घेत नाही, मग असं तरी घेशील.
हा मांजरांना काय मांजरांचं मुंडकंच पकडतोय बाहेर. चल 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 चल. हा सोना नाही माझा. सोनिया, ए सोनिया, या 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 सोनिया या. चल.